नारद मुनीने आम्ही आता
मग मागसारखी
काय म्हण काय म्हणलाय बघितलं का ती? सर्वे सर्वा
रोम रोम भाइयों.
आज अक्षय भैयानी आपल्याला हॉटेल दरबारवर पार्टी दिलेली आहे आणि ह्या पार्टीमध्ये आपल्याला shev bhaji आणि प्रितेश सर काय काय मागवलं तुम्ही?
आणखीन येते
तवा भाजी, तवा भाजी, तवा
shev bhaji नाही रे, तवा भाजी.
तवा भाजी.
भाजी, ही shev bhaji, तवा भाजी.
हा,
ही shev bhaji, ही तवा भाजी मागवलेली आहे.
हे असं लिंबू पिळून.
आजचे सर्वे सर्व आजची पहिली पार्टी यांच्या थ्रू चालू झालेली आहे उतरून.
येत्याच बुधवारी किरण भैया हजारे यांच्यातर्फे पार्टी, हजारे यांच्यातर्फे पार्टी आहे, हजारे यांच्यातर्फे पार्टी आहे.
हा ही हा ही हा ही माझ्याकडून पार्टी आहे.
अतुल भाई, हे असं लिंबू लिंबू
आणि काही समाधान का दे अतुल भाई, अतुल भाई अर्धे उजेडामध्ये दिसत नाही ते. हा लिंबू पिळा नाही, लिंबू उतरून टाका, लिंबू उतरून टाका.
लिंबू पिळा, लिंबू.
अरे इकडे कुठं उतरून टाका लागले तुम्ही? नजर लागू नये म्हणून. आज आम्ही सगळे व्हेज खात असताना काही प्रितेश भैयाला भुका लागलेली आहेत. प्रितेश भैयाला
तूट जेवणाची वाट पाहत होती ती.
अतुल जेवणाची वाट. आणि सर तुम्ही तुमची फॉर्मॅलिटी कंप्लीट करा.
हा?
लिंबू पिळा त्याच्या ताटावर <laughs> तुमच्या हस्ते, म्हणजे तुमच्या जे काय असेल ते लागेल त्याला.
त्याच्या ताटावर नाही का, त्याच्या ते पहिले त्यांना बी
समा तुला काय म्हण, पण किरण हळू ट्रोल करतोय तुला,
भावनेनं बोललाय चांगल्याने बोललो होतं.
ट्रोल काय ट्रोल काय मी ट्रोल काय मी काय
ट्रोल नाही केला त्यानं, काय केलं नाही,
चेष्टा करतोय.
त्याला आवडत.
गेम खेळायला लागले.
हळूच काहीतरी बोलतोय असं टोचल्यासारखं. आणि परत <laughs>
आमच्या ग्रुपमध्ये बघा इकडेचा नारद मुनी, नारद मुनी, नारद मुनी चांगल्याला वाईट, चांगल्याला वाईट आणि वाईटाला चांगलं म्हणून भांडण देणारा.
रोम रोम भाइयों. कशी भाजी आहे रे? पातळ आहे का?
याची इव्हिल स्माइल बघा तुम्ही.
shev bhaji प्लेट आणणार प्लेट आणणार
सगळ्याला येणार ना?
भाजी पण
कोणाला घेतो की मला भाजी पाहिजे घेणार की? अरे प्रितीश, सगळी भाजी तू घेतल्यावर आम्ही काय खाणार?
हे घे भाजी अक्षयला.
आणून घे.
बस, thank you.
करते.
समाधान कांद्यांनी लिंबू पिळून कांदा अतिशय चविष्ट केलेला आहे.
भाजी ए भाजी
एकदम
कसं आहे जेवण, कसं आहे? चिकनचे पीस
त्याला असं घे ना.
नाही, एकदम
कसे लागले?
आणि घेऊ की, घे की.
ओके.
सूप वगैरे?
आणि त्या
अजून
shev bhaji कशी लागली प्रितेश
अंड
अजून एक भाजी,
भैया?
फक्त रे.
shev bhaji घेऊ अजून एक नंबर एक.
shev bhaji कशी लागली? नंबर एक. खरंच का? खायच्या अगोदर चाटून पुसून ताट संपवलेलं आहे सगळ्यांनी.
Help me! Help me!
दोन हड्डीचे पीस राहिलेले आहेत. अतुलचा असा सल्ला होता की हड्डी पण संपून टाकावी आणि पण हड्डी ठेवलेली आहे.
थांबा, मटणावर भात कधी खायचा नाही, मसाला पापड खायचा नाही, भाकरी.
समजलं का तुला?
नाही, हे तो बोर्ड नाही समजला.
समजलं ना
काय तर चांगला सल्ला देत, काय तर चांगला सल्ला देत रे.
चिकन भात फेमस आहे, बिर्याणी कसली असते काय सांगायला लागला.
तुमचं काय सल्ला आहे बॉस?
भैया?
मैं कुछ बोलूंगा तो विवाद हो जाएगा.
लॉजिकली बोललाय ती, उत्तर नाही तुझ्याकडं.
बघ तिला का खरं तर चिकन चिकनचं
ठेवाय तू
अरे पापड्या खाईल, कुरड्या खाईल, काय बी खाईल, तुला काय करायचंय?
चपाती सोबत खातच नाही.
नाही पण नाही पण त्यांनी सल्ला दिला ना.
सल्ला म्हणजे तू कुरड्या पापड्या खाशील बसून. आणि मटणावर तुला असं लॉजिक काय म्हणजे काय होतंय मटणावर?
म्हणजे तू डायरेक्ट सांग ना, सल्लेगार बनू नको.
हा, तू कोथिंबीर खाल्ली, सगळी सगळं पाला बैला.
पहिला
अरे ह्याची इच्छा होती मटण एका दिवसाने मिसिंग केलं असतं, पण ह्याला पापड खायचे होते.
खाल्लाच की.
ठेवतो का मोबाईल? कसा ठेव ना तू मोबाईल माझ्याकडे का दाखवा लागला?
आणि पुरणपोळी सोबत काय तुझ्याकडे कुठे?
ठेवतो
ह्याच्याकडे दाखवा लागलोय मी. आमचे सर्वे सर्व इकडे, सर्वे सर्व लगा अख्ख्या पाच जणांचा जेवण खर्च करून सुद्धा ती काहीच बोल नाही, शांत बसलाय आज.
काय मोठे हो ठेव रा की नाही मोबाईल.
का दे अण्णा?
आर थांबके जेवतो तर ते.
असलं काय बी काय बी
पहिले गुरुवारी तू पाळलं, तू काय मग देव माणूस झाला का?
होतंय आणि लय
अगोदर खाल्लंयच की,
यार बस की अक्षय कुठे आहे तिकडे?
उद्या फक्त
अगोदर खाल्लंयच की, का देव माणूस झाला ही?
हे हेअरस्टाईल मुळे तर आसुरी वृत्तीचा माणूस दिसायला लागला तू.
गुरुवारी पाळलं मग कधी ना कधी खाल्लं नाही. मी कशाची बी जेवताना ताटाचा आभार मानतो ते.
आपण तर कुठं कुठं कधी पाळलं गुरुवार बिरुवार तिथं कधी
आणि मला पहिल्यापासून सवय आहे.
चिकन खाऊन चिकन खाऊन कोंबडी सारखा तुरा आलाय तुला डोक्यावर डोक्यावर.
आणि तुझा तुरा गेला,
पाळलं कुठं आपण कधी बी खाल्लंय, पहिलं कधी बी खाल्लंय.
हो.
तुझा तुरा गेला, पाक पाक तुरा गेला त्याचा, असं खुडू कोंबडा झालाय.
मी खाईना ना कोंबड्या म्हणून. तुझा तुरा दाखव. हो का?
त्याचा तुरा बघ, त्याचा त्याचा
ही तर कसलं बोकुड वाटतंय.
काय बी म्हणायलाय बाईला
कटाळ्या म्हणलो नाही अजून.
काय
फिरसे आमचे सर्वे सर्वा, आजचे आमचे सर्वे सर्वा आजचे जेवले, पोट भरून जेवले.
रोम रोम भाइयों.
कसं वाटलं जेवण तुम्हाला? हं?
छान आहे,
अहो बोला की जरा, एवढं काय लाजा लागले?
बॉम्ब व्हिडिओ बनवून फ्री थाळीचा इंतजाम करतो का इथं? तू तुमचा व्हिडिओ व्हायरल कर.
अहो बोला की, अहो रिव्ह्यू द्या तुमचा, कसं लागलं, टेस्टी लागलं, काय
छान आहे म्हणलं की.
काय नाव आहे हॉटेलचं?
लागलं?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
दगडच आई दगडच खायला लागलंय.
गावरान ना गावकरी.
नाही, दगड तुम्हाला चांगलं बघा,
तुला आवडलं नाही काय केला?
बरं मी देतो.
तुला सांगतो गप्प बस.
गावकरी ह्या हॉटेलचं
ठेव की.
हम्म.
म्हणजे मी आत्ता चिकन थाळी खाल्ली, एक नंबर सूप आणि तिखट सूप किंवा मिठाचं दोन्ही सूप चांगलं आहे.
हम्म. हम्म.
अं, भाकरी एकदम म्हणजे आपली घरातल्यासारखे, चपाती ही क्वालिटी चांगली आहे, जिरा जिरा भात बी चांगला आहे आणि क्वांटिटी बी चांगली आहे, क्वालिटी बी चांगली आहे.
हम्म. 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 ही दगड मारला ह्यांना आवडलं नाही काय की ह्यांना बाहेर काढा
नाही, भाकरी कशा होत्या?
भाकरी चांगली होते.
चांगल्या म्हणजे घरातल्या सारख्या.
हा
मग घरी जेवायचं नाही कशाला आला?
एकदम. आणि तुम्ही नाही नाही तुम्ही त्यांचा पहिला शब्द ऐकला नाही का? एकदम एकदम घरच्या सारखे होते.
आणि तिखट सूप कुठलं होतं?
नाही, तसं नाही, तसं बा तसं नाही हो,
काही
तिखट सूप
तसं नाही. तिकट सूप
हे काय तिखट सूप, मिठा सूप,
जेवणानंतर पिलेलं
रस्ता झाला रे ती.
रस्सा.
रस्सा सूप आपलं एकच.
आणि तोंडाला लावून पिलं नाही का?
हा
सपक सुळ पिला. अरे असले रिव्ह्यू देत जाणार नाही.
बॉम्बने एवढी बॉटल तोंडाला लावून केली.
तू केवढी घेतो?
आणि तुम्ही बारकी घेतली होती का? ह्याच्यापेक्षा मोठा तांबे घेता पाहिजे की तुम्ही.
किरणार त्याचा त्या का भ्यायला लागला पण त्याच्या त्याच्या
कुणाला?
डर डर
जा
अरे दोघं बी येताव की यात
डर
भेटतो काय त्याला तू?
बेचा काय? दोघं बी येताव की, दोघं बी
मग घे ना त्याचा रिव्ह्यू. ती
ए चला बाबा
येताय की
बोलतोय बोलतोय,
दादा.
बोल की आता थोडं काय तर बोल.
ती पंच मारतय बोलतय, त्याचा व्हिडिओ घेत जा ना. तू भ्यायच लागलाय त्याला, त्याच्याकडे दाखवत ना, इकडं इकडं दोघं जण दाखव.
मग तो दोघं बी येतात, तो दोघं बी येताव की.
भेल भेतो काय त्याला?
अरे ती बोला नाही ती.
ए तू काय म्हणणार का त्याला शूट केलं म्हणून?
काय ना
हा, मग घाबरत नाही काय म्हणू त्याला? काय ये त्याचा व्हिडिओ.
हा, घे की आता रिव्ह्यू. हो माझ्याकडेच घेतो जणू काय मी आवडत असतो.
हा, तुमचा रिव्ह्यू सांगा अतुल साहेब.
सॉरी बोल.
काय
अरे बोल की, अरे बोल की, कसं लागलं तवा
बोलू?
बोल की.
बेसन कसं कसं?
क्वालिटी
एकदम झक्कास.
अरे झकास म्हणजे काय, कस लागली क्वालिटी काय?
झक्कास मध्ये झालं ना काय सगळं.
हो का?
आता सांगू काय, त्या जिरा होता त्यात होती.
हो.
होय, चांगलं चांगलं जेवण.
तो ते अक्षय अक्षय
आमचे रिव्ह्यू चालू आहेत.
अरे ठेव ना पण ते मोबाईल अक्षय ये ना.
हा आता सर्वे सर्व तुमचा रिव्ह्यू सांगा.
एक नंबर मस्त होतं जेवण, पोट भरून जेवण केलं. हा तुझा सांग
पोट भरलं ना चार चपात्यात?
बोलायला अक्षय लिहायला काय तुला
कसं वाटलं जेवण?
आई घातली.
बोला की.
फुगलेल्या पोटावरून तुम्हाला लक्षात आला असेल
हा
नऊ महिन्याचा
की की अतिशय उत्तम प्रकारे जेवण मी जेवलेलो आहे. आणि तिकडेही दाखवा,
काय बोलते मला माहिती. कमेंट करणारे भयानक कमेंट
त्याच्या पोटाकडे दाखवा.
इकडं बोलतोय ते किरण रे.
करते.
बे तिकडे दाखव, तिकडे दाखव.
सात महिने सात महिन्यापासून ती जेवणावर डाएट केलेलं आहे त्यांना, असं म्हणायचंय मला. सात महिने त्यानं डाएट केलेलं आहे. तर ही आहे डेरी, ज्याला नाही पोट तो बी करचोट.
अरे तू लेट दाखव, मला दाखव.
तुम्ही नव्हते ते दरबारचे टायमाला.
सर्वे सर्वांनी बिल दिलेलं आहे आमच्या.
हा.
मी आवडून आणलं होतं.
हो नाही, आम्ही थांबलो जरा तरी. काय बहुमत घेतोय गावकरी मग.
ए हॉटेल तो का ते समाधान जेवण बी आतमध्ये चालला अजून एकदा. चला साहेब बसा तिघ जण. नारद मुनीने आम्ही आता
माग सर, माग सरकी.
काय म्हण काय म्हणलाय बघितलं का ती?
हम्म.
आय.
रितेश कसा उडवतोय बघा.
माग सरक नीट नाही उडवत गाडी.